नमस्कार मंडळी, मी अंकुर नर्सरीतून महेंद्र रामचंद्र गोलांबडे बोलतो आहे. आपल्या इथे आंब्यामध्ये जवळजवळ पंधरा ते सोळा जाती आहेत. त्यामध्ये हापूस आहे, रत्ना आहे, केशर आहे, सिंधू आहे, गोवा मानकूर आहे, दुधपेढा आहे, आम्रपाली आहे, बारमाई आहे, राजापुरी आहे, वनराज आहे, ऑस्टिन आहे, माया आहे, सोनपरी आहे, खोबरी आहे, पायरी आहे. अशी जवळजवळ पंधरा ते सोळा जातीची आंब्याची झाडं विक्रीसाठी आहेत. त्याचबरोबर आपल्या इथे चिकू आहे, कालीपत्ती म्हणून चांगल्या प्रतीचा आहे. त्यानंतर आपल्या इथे काजूच्या तीन व्हरायटी आहेत. त्यामध्ये वेंगुर्ला चार, सात आणि नऊ अशा तीन व्हरायटी आहेत. त्यानंतर करवंद आहे आपल्या इथे कोकण बोल्ड. त्यानंतर कोकम आहे आपल्या इथे अमृता. त्यानंतर जांभूळ आहे आपल्या इथे दोन प्रकारची, बहाडोली आणि सफेद. त्यामध्ये सफेद जाम, लाल जाम, हिरवा जाम, केसरी फुलांचा जाम, मिनिचर जाम, सुगंधी जाम अशा आपल्या इथे पाच सहा प्रकारचे जांबाच्या व्हरायटी आहेत. त्याचबरोबर कमरक आहे आपल्या इथे, ड्रॅगन फ्रूट आहे. त्यानंतर चिंच आहे आपल्या इथे. त्यानंतर पपनस आहे. तसंच आवळा मोठ्यातला, कांचन आणि कृष्णा अशा दोन जाती आहेत. त्याचबरोबर आपल्या इथे सुपारी आहे, श्रीवर्धन रोठा आहे, मंगला आहे आणि विठ्ठल म्हणून सुपारीची जात आहे ती आहे. त्याचबरोबर आपल्या इथे मसाल्यामध्ये वेलची आहे, लवंग आहे, जायफळ आहे, दालचिनी आहे, तेजपत्ता आहे, काळी मिरी आहे, बुश पेपर आहे, ऑल स्पायसेस आहे. अशा मसाल्याच्या सात आठ व्हरायटी आहेत. त्याचबरोबर आपल्या इथे फुलझाडांमध्ये सोनचाफा, त्यामध्ये सौंदर्य जातीचा आहे. त्यानंतर सफेद कवटी चाफा, पिवळा कवटी चाफा आणि नागकेशर अशा चार पाच फुलझाडांची व्हरायटी आहेत. आपल्या इथे चार नारळाच्या जाती आहेत. त्यामध्ये बाणवली आहे, छोटा लोटन आहे, पिवळा सिंगापुरी आहे आणि हिरवा सिंगापुरी आहे. तसंच मंडळी आपल्याकडे लिंबाच्या चार जाती आहेत. त्यामध्ये कागदी लिंबू, साई सरबती लिंबू, कोकण लेमन आणि सीडलेस अशा चार जाती आहेत. आपल्याला जर का झाडं पाहिजे असतील तर मंडळी दापोली जालगाव पांगारवाडी येथे आपली अंकुर नर्सरी आहे. जालगाव पांगारवाडी येथे या आणि तुम्हाला पाहिजे असलेली झाडं खरेदी करा. धन्यवाद.
परत एक आता हा आपला बोर्ड आहे आणि इथं त्याच्यावरती पत्ता वगैरे सर्व दिलेला आहे.